आम्हाला अभिप्रेतच होता विजय. म्हणजे मला माहीत नाही कोणी काय आकडे सांगितले होते, पण मी पक्षाकडे आणि माझ्या सगळ्या निवडणूक प्रमुख यंत्रणेकडे मी सांगितलंच होतं की आमचा विजय 50-60 हजाराने होणार आणि मला विश्वास होता, कारण गेले 4-5 वर्ष जे भारतीय जनता पक्षाचे प्रामुख्याने कार्यकर्त्यांनी जे सिस्टीम लावली, जे काम केलं रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये, ते फार मोठ्या ईर्ष्येने होते आणि ते काही करून भारतीय जनता पक्षाचं कमळ या भागात उगवायलाच पाहिजे. मला वाटते या निश्चयामुळे झालं आहे. म्हणजे सगळं क्रेडिट गोज टू ऑल कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ते, बूथ प्रमुख, ते वॉरियर, शक्ती केंद्र प्रमुख, मंडल अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष दोन्ही, आणि त्यांच्या सोबतीला आम्ही सगळे मंडळी, रवी चव्हाण साहेब आणि सगळे मंडळी. त्यामुळे मला वाटते नितेश राणे, निलेशजी राणे, राजन तेली, अतुल काळसेकर सगळेच, आणि या सगळ्यांनी मला वाटते टीम भट्टी जमली म्हणून महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पडझड बघायला मिळाली, पण सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये मात्र हा विजय हा कार्यकर्त्यांनी आणि आमच्या छोट्या मोठ्या नेत्यांनी खेचून आणला.
म्हणजे बरेच वर्षानंतर कोकणामध्ये कमळ फुलावं ही इच्छा तुमची भाजपची वरिष्ठांची असेल किंवा तुमची पूर्ण झाली आहे.
पूर्ण झाले. यस.
काय आता पुढे या संदर्भात तुमचं कसं हे असणार?
नाही, काय नाही. आता या लवकरच केंद्रामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार बसेल आणि त्यानंतर राणे साहेबांसारखा मोठा खासदार आणि मला वाटते ते मंत्री पण पुन्हा होतील आणि त्यांच्याबरोबर आता या सगळ्या सहाही विधानसभेमध्ये आणि या लोकसभेमध्ये पुन्हा ताकदीने ज्या काही बॅकलॉग विकासाचा शिल्लक राहिलेला आहे तो पूर्ण करण्याच्या दृष्टीने लढू आणि याच्या पुढच्या सगळ्या निवडणुका या सगळ्या जे काही वरिष्ठ महायुती सांगतील त्या महायुतीच्या माध्यमातून जिंकू. पण कार्यकर्त्यांना प्रचंड उत्साह आहे. कधी नव्हे ते ह्या भागात कमळ फुललेलं आहे आणि कार्यकर्त्यांच्या गेल्या 2, 4, 5 पिढ्या भारतीय जनता पक्षाचं संघटनात्मक काम करणाऱ्या अनेक पिढ्यांच्या मनातली इच्छा पूर्ण झाली.
आता एकूण बघितलं तर तुम्ही सांगितलंच की इतर वरवर पडझड झाली, पण त्याची राज्यात कमी सीटा आल्या, काय सांगाल याबाबत?
काही नाही, अनेक छोट्या मोठ्या त्रुटी राहून गेल्या एकूण सगळ्या या निवडणुकीमध्ये. उमेदवार काही ठिकाणचे शेवटचे जाहीर झाले, काही रागवे रुसवे राहिले होते किंवा युतीतल्या अनेक गोष्टी छोट्या मोठ्या राहून गेल्या असतील. मला वाटते या सगळ्याचा परिपाक म्हणून तो दिसला, परंतु जे काही चुका झाल्या असतील त्या पुढे टाळून विधानसभेसाठी महायुतीने सज्ज व्हावं असं आमचं सामान्य कार्यकर्त्यांचं आमच्या नेत्यांना सांगणं आहे. मला वाटतं आता ते ऐकतील असा अंदाज आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.